उरुळी कांचनमध्ये चाकू हल्ल्याप्रकरणी पोलिसांची काटेकोर कारवाई. तुपे वस्तीतील दुकानदारावर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणात आरोपी स्वप्निल ओव्होळ याची आज पोलीस बंदोबस्तात सार्वजनिक धिंड काढण्यात आली. किरकोळ वादातून दुकानदार प्रभाकर तुपे यांच्यावर चाकूने तीन ते चार वार करून त्यांना गंभीर जखमी करण्यात आले होते. हल्ल्यानंतर पोलिसांनी तत्परतेने आरोपीला अटक केली असून आज घटनास्थळी नेऊन जाब विचारणा आणि पाहणी करण्यात आली.
नमस्कार, मी पोलीस इन्स्पेक्टर सचिन वांगडे, प्रभारी उरुळी कांचन पोलीस स्टेशन. उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या हद्दीत बुधवार दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी एका स्वप्नील बाळू ओहाळ या इसमाने एका छप्पन वर्षीय प्रभाकर नारायण तुपे यांच्यावर एका किरकोळ कारणावरून, म्हणजे फक्त बाबा तो आमच्या दुकानासमोर का बसला ह्याचा जाब विचारल्यामुळं तो त्याच्या घरी गेला आणि घरातून चाकू आणून त्याने त्या इसमावर वार केले आणि त्याला जायबंदी केलं, निकामी केलं. त्याच्यानंतर आम्ही सदर आरोपीचा तीन दिवस शोध घेत होतो. तीन दिवस हा आरोपी एका ऊसाच्या शेतीमध्ये लपून बसला होता. काल दिनांक अठ्ठावीस रोजी तो पहाटे आम्हाला रेल्वे स्टेशनच्या तिथं भेटला. आमच्या इन्फॉर्मरने त्याचं तो आलाय असं सांगितल्यामुळं आम्ही लगेच ट्रॅप लावून त्याला उरुळी कांचन रेल्वे स्टेशनवरून ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर आता त्याला न्यायालयीन न्यायालयासमोर उभे करून त्याची सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी घेतलेली आहे. मला ह्याच्यातून फक्त एकच सांगायचं आहे सर्व नागरिकांना आणि सर्व उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तरुण युवकांना की कुणीही भाई बांधण्याचा प्रयत्न करू नका, कारण पोलीस ह्या सर्व भाईगिरीला निपटायला खंबीर आहे. आता ह्या स्वप्नीलवर पण जी काही कायदेशीर कारवाई होईल ती तो आयुष्यभर लक्षात ठेवेल. एकच सांगायचं आहे की हा वाईट मार्ग आहे. कुणीही काहीतरी एक सिनी स्टाईलनी वार करून आपण काहीतरी मोठा कुणीतरी दादा बनून ह्या स्वप्नात कुणीही राहू नका. त्याचं पूर्ण करिअर बरबाद होईल आणि तो कायमचा कायद्याच्या चौकटीत सर्व त्याचं आयुष्य निघून जाईल. एवढंच मी ह्या व्हिडिओमार्फत सर्व तरुण युवकांना आवाहन करतो. नमस्कार.